होऊ शकता सुरुवातीलाच एंट्रीलाच त्यांनी त्यांच्या आवडच्या पण नंदीचा म्हणजे बकासूरचा फोटो लावलेला आहे बघा.
हा देवाचा अवतार आहे माझ्यासाठी, एक एक देव आहे माझ्यासाठी, म्हणून मी त्याची फ्रेम आपल्या शॉपमध्ये लावलेली आहे.
त्या भेटीच्या निमित्त तुम्हाला एवढं सांगतो, बकासूर तुमच्या घरी शंभर टक्के येणार.
तेवढीच इच्छा आहे की मला फक्त बकासूर एकदा माझ्या घरी यावा.
नाही नाही मी तुम्हाला आज सांगतोय, बकासूर तुमच्या शंभर टक्के घरी लवकर बकासूर तुमच्या घरी येणार एवढं तुम्हाला सांगतो.
नमस्कार मित्रांनो, changbhal चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे.
हे पण फार मोठी हस्ती आहे यांचा सारंग ना, सारंग बैल पळत होता खिंडवाडीचा, आपल्या कोडोलीचा सारंग.
मित्रांनो, आपण आलेलो आहोत आत्ता देगाव येथे राजधानी मोबाईलचं शॉप आहे आणि बकासूरचे कट्टर समर्थक आहे आणि एवढे फॅन आहेत की त्यांनी आपल्याला बोलवून घेतलेलं.
आणि आज अजून पण आता त्यांचा हे बैल.
तर चला तर मग त्यांच्या दुकानात जाऊयात. होऊ शकता सुरुवातीलाच एंट्रीलाच त्यांनी त्यांच्या आवडच्या पण नंदीचा म्हणजे बकासूरचा फोटो लावलेला आहे बघा. तर दादा आहेत आपल्या समेत. नमस्कार दादा, काय सांगाल एवढं प्रेम बकासूरवरच?
नमस्ते. बकासूर सर बैल नाहीये, तो एक नंदीचाच अवतार आहे.
बर,
त्याला देवाचंच एक म्हणतो ना आपण, देवाचं एक योगदान आहे आणि असे नंदी महाराष्ट्रात घडावेत आणि ही परंपरा पुढे जावी आणि नवीन पिढीला त्यातून काही ना काहीतरी बोध मिळावा, त्यासाठी ही मी बकासूरचा तेवढ्यासाठी फॅन आहे की हा नंदी नाहीये, हा देवाचा अवतार आहे माझ्यासाठी, एक एक देव आहे माझ्यासाठी, म्हणून मी त्याची फ्रेम आपल्या शॉपमध्ये लावलेली आहे.
रणजित सर काय सांगाल, म्हणजे एवढं प्रेम मिळते आणि आज स्वतःहून त्यांनी बोलवून घेतलं तुम्हाला, काय सांगाल त्याबद्दल?
आता आमचे इंस्टावरती नाही बऱ्याच वेळा प्रमोशनचे कमेंट वगैरे आमचे जास्त चालू असते, त्यातनं मी आज प्रमोशनात पहिल्यांदा बघितले. त्यांनी मला सकाळी आम्ही इकडे तुम्ही आम्हाला आग्रह केला तुम्ही शॉपवरती या, Rajdhani mobile shoppe M I D C रोडला इथं साताऱ्यामध्ये आहे. त्यांचं पहिल्यांदा आभार मानतो की तुमचा आमचा सगळ्यांचा देव आहे बकासूर, त्या बकासूर तुम्ही तुमच्या देवाच्या जागेवर तुम्ही फ्रेम लावल्या त्याबद्दल तुमचं मनापासून धन्यवाद.
हो होय
आणि तुमचं बैलगाडी क्षेत्राव आमच्या बैलगाडी क्षेत्रात सगळ्या नंदी हो, तुमचं प्रेम असंच राहो आणि तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादानं हे बैलगाडी क्षेत्र असंच बरबडीचं पुढे चालू.
हा
हे तर आपलं तुम्हाला एक या भेटीनिमित्त तुमच्या आपलं सदिच्छा करतो तुम्हाला. आणि तुम्हाला या गोष्टीतनं एकच शब्द देतो, तुम्ही आज तुमचे एवढे मोठे बकासूरचे फॅन आहे, तुम्ही आता आम्हाला सांगितलं की याच्यापेक्षा मोठी फ्रेम तुमच्या घरात आहे, शंभर टक्के तुमच्या घराला बकासूर बैलाचं पाय लागणार, हा तुम्हाला माझा शब्द आहे.
आहे लाग
या सध्याच्या भेटीच्या निमित्त तुम्हाला एवढं सांगतो, बकासूर तुमच्या घरी शंभर टक्के येणार.
तेवढीच इच्छा आहे की मला फक्त बकासूर एकदा माझ्या घरी यावा.
नाही नाही मी तुम्हाला आज सांगतोय, बकासूर तुमच्या शंभर टक्के घरी लवकर बकासूर तुमच्या घरी येणार एवढं तुम्हाला सांगतो. तुमच्या सगळ्यांचं प्रेम असंच आमच्या आपलं बैल शेगडी क्षेत्रावर राहो ही आपली तुम्हाला विनंती.
शंभर टक्के राहणार,
सगळे फॅन आहे सगळे.
खऱ्या अर्थानं बैलगाडी शर्यत चालू झाली आणि या ठिकाणी सामान्य बैलगाडी मालकांना सरावरती या ठिकाणी सोन्याचे दिवस आले. आज या ठिकाणी राजधानी मोबाईल शॉपिंग खिंडवाडीचे खऱ्या अर्थानं म्हणजे यांचं मी मनापासून धन्यवाद देतो की आज एवढे बाका बकासूरचे एवढे मोठे फॅन आहेत. परंतु लक्षात घ्या, खिंडवाडी नाव म्हटलं की या ठिकाणी खऱ्या अर्थानं खिंडवाडीचं नाव केलं होतं मला वाटतं शाहीर.
शाहीर, शाहीर.
ज्या शाहीरनं बंदीच्या काळाच्या अगोदर सबंध महाराष्ट्रामध्ये ज्या शाहीरचं नाव लौकिक केलं होतं, मध्यंतरी या मला वाटते शाहीर बरे पहिल्यापासून एकनिष्ठ असायचे, परंतु या ठिकाणी मध्यंतरी यांनी नाद या ठिकाणी बंद केला होता. परंतु या ठिकाणी बकासूरच्या रूपात एक नावावरती धर्तीवरती देवासारखा अवतार आला, ज्या अवतारामुळे या ठिकाणी ज्यांनी हा नाद बंद केला परत त्यांनी या ठिकाणी नाद चालू केला, परत एक वासरू केलं. म्हणजे या ठिकाणी एक नंदी प्रेक्षकांसाठी काय करू शकतो हे आज या ठिकाणी जिवंत उदाहरण या बकासूरनं दावून दिलं. आज या ठिकाणी आम्हासनी इथं बोललं प्रमोशन आपलं या ठिकाणी मनापासून धन्यवाद देतो. आणि रणजित सरांनी शब्द दिलाय की तुमच्या घरी नक्की बकासूर येईल. रणजित रणजित सर हे शब्दाचा पक्का माणूस आहे, शंभर टक्के तुमच्या ते म्हणजे घराला बकासूरचे पाय लावतील.
पक्के पक्के लागते लागते.